फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले 8:30. तर चला म्हटलं एक व्हिडिओ बनवा, काही नाही जास्ती, छोटासा. तर चला, इथे चाललं आहे माझं स्वयंपाक पाणी. दिवाबत्ती झाली आहे, देवपूजा झाली आहे, संध्याकाळचे दिवे वगैरे लावून झाले आहे. बघा, इथे पण लावलं आहे देवाला, पितरांना सुद्धा. बाहेर पण लावले आहे. बाहेर हवा चालू असल्यामुळं पाट लावला, बाहेर पाट लावला आहे. बाहेर हवा चालू आहे, पाऊस पण येते. हे बघा, आता दोन तीनच भांडे आहे, ते घासणार मी नंतर. तर आता माझं स्वयंपाक पाणी चाललं आहे. हिमांशू आणि तनिष्का दोघं मंदिरात गेले मित्रांनो. ही गायची पोळी आहे, इथे ठेवते गायची. तर बघा, आता मी स्वयंपाकाला बनवणार आहे हे भोपळ्याची भाजी. पण याचे पप्पा खात नाही, मग त्यांना दुसरं बनवायचं. आणि आंब्याचा रस. हे बघा, आंब्याचा रस बनवते आणि पुरी बनवणार आहे आज मी मित्रांनो. तर हिमांशू आणि तनिष्का गेले महादेवाच्या मंदिरात, शंकराचे. मला पण म्हणत होता हिमांशू, मम्मी चल. मी नाही म्हटली, म्हटलं जाऊ दे, मला आला कंटाळा, म्हणून मी काही मंदिरात गेली नाही. आता दोघं गेले आहे, म्हटलं तवर आपण स्वयंपाक करून टाका. तर आता मी पीठ वगैरे भिजवणार आहे, तर स्वयंपाक करणार आहे. तर चला, हे करू स्वयंपाक पाणी.
तर बघा मित्रांनो, तर स्वयंपाक चालू आहे.
आज स्वयंपाकात काय आहे आमच्या घरात?
बटाट्याची भाजी केली.
दुधी भोपळ्याची भाजी.
अरे वा.
हे पुरी.
एकच नंबर मम्मी, मस्त फुगली टम गेली. जाऊ दे, डायरेक्ट ताटात गेली.
आणि आंब्याचा रस.
एकच नंबर मग तर.
हो, काहीतरी पाऊस पडला तर चटक मटक खाऊ वाटते.
सगळे माझ्या आवडीचे आहेत आज.
सगळ्यांचं सगळ्यांच्या आवडीचे आहे मित्रांनो. तर आता काय चालले हळूहळू हळू स्वयंपाक. मुलांना पण थोडंसं अदलबदल होतंय. बाहेरचं म्हणत होते, पण म्हटलं नको बाहेरचं आणायला. म्हटलं घरचंच बनवा. म्हटलं मी घरचं बनवते. मला सध्या घरचंच बनवायला लई आवडतं. तर घरचंच बनवून बनवून त्यांना खाऊ घालते, बाहेरचं नाही म्हणते. इथे झाली आहे भोपळ्याची भाजी. भाजी पण छान झाली आहे. तर चला आता मित्रांनो, चला आता बघा मित्रांनो, इथे माझा फुल स्वयंपाक झाला आहे. आता आम्ही जेवायला बसणार आहे. हिमांशूला जेवायला बसायचं असेल तर बसेल, नाही तर राहू द्या.
मी काय पाहुणा आहे का असं विचारते?
मी माझं माझं नाही नाही, मी माझं माझं जेवते. ह्यांना काय आहे? हे बघा, आता मी फ्रीजमधलं काढती आहे आंब्याचा रस.
काय? अरे वा, एकच नंबर.
तर हे झाले रस माझं. आणि हे बघा, आमच्या घरात असं धिंगाणा होत राहतो. टीव्हीचा आवाज काय, मोबाईलचा आवाज काय, तनिष्काचा आवाज काय, हिमांशू काय. तुमच्या घरात पण होतं का असं? आमचा हिमांशू तर काही ऐकत नाही, त्याला फटके द्यायला पाहिजे.
हा मग.
हिला पण एक माकडे.